विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवून महायुती पुन्हा राज्यामध्ये सत्तेत आली. मंत्रिमंडळ विस्तार झाला. यात सुरुवातीपासूनच भुजबळांचं नाव समोर येत होतं, कारण गेल्या 20 वर्षांपासून प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचा अग्रक्रमाने समावेश होता. पण यंदा भुजबळ यांची ती संधी हुकली. त्यामुळे भुजबळ प्रचंड नाराज होते. वेळोवेळी त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली, पण पक्षाकडून आणि अजित पवारांकडून याकडे दुर्लक्ष केलं गेलं. मग अजित पवारांच्या मनात नसताना सुद्धा भुजबळांनी मंत्रिपदाची सेटिंग कशी लावली, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. मंत्रिमंडळात आपल्याला जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याच्या भावनेनं भुजबळ अजित पवार यांच्यापासून काहीसे दुरावले. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत त्यांनी पक्ष सोडण्याचा इशाराही दिला. उघड उघड टीकाही त्यांनी केली. अजित पवारांवर त्यांनी अनेकदा टीका केली. भुजबळ कधी थेट तर कधी अप्रत्यक्षपणे अजित पवार यांनाही राजकीय आव्हान देत होते. मात्र भुजबळांच्या नाराजीची पक्ष नेतृत्वाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही ना अजित पवार यांच्यावरती या सगळ्यांचा काहीही परिणाम झाला. मग अचानक असं काय झालं की भुजबळ थेट मंत्री बनले? तर छगन भुजबळ यांच्या नावाची घोषणा राजभवनातून जरी झाली असली तरी भुजबळांना मंत्रिपद दिलं जाणार या संदर्भातील माहिती राष्ट्रवादी पक्षाकडून नाही तर भाजप या पक्षातून दिली गेली. त्यामुळे भुजबळांची वर्णी लागणं ही भाजपची इच्छा होती हे स्पष्ट आहे. भुजबळ यांच्या ओबीसी राजकीय कार्डमुळे मंत्रिपदाची संधी पुन्हा जुळून आल्याचं बोललं जातं. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत. भाजपचे राजकारण कायम ओबीसी केंद्रित राहिलेले आहे. त्यामुळे भुजबळांसारखा ओबीसींचा मोठा चेहरा सोबत असावा अशी भूमिका सुरुवातीपासूनच भाजपची होती. त्यामुळे भुजबळांनी देखील तीच संधी हेरली आणि या काळात भाजपसोबत जवळीक साधली. धनंजय मुंडे हे देखील ओबीसी नेते, मात्र ते आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडकले. त्यामुळे त्यांना राजीनामा देखील द्यावा लागला आणि हाच राजीनामा छगन भुजबळ यांच्या पथ्यावर पडला. कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे मुंडे यांच्या जागी ओबीसी नेता म्हणून भुजबळांची मंत्रिपदी वर्णी लागल्याचं बोललं जातं. लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्र शासनात ओबीसी चेहरा म्हणून राष्ट्रीय राजकारणात जाण्याची चाचपणी भुजबळ यांनी केली होती. त्यासाठी त्यांनी नाशिकची उमेदवारी मागितली होती. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं नाशिक मतदारसंघ सोडण्यास नकार दिला होता. यावरून देखील महायुतीत भुजबळ यांच्या निमित्तानं वादाची ठिणगी पडली होती. या संदर्भात भुजबळ यांनी वेळोवेळी लोकसभा निवडणुका असो व राज्य मंत्रिमंडळातील संधी प्रत्येक वेळी भारतीय जनता पक्षाला जवळ केलं. यातून ओबीसी कार्ड खेळण्याचा प्रयत्न सातत्यानं केला. राजकारणात चर्चेत राहण्याचं सातत्य आणि कौशल्य भुजबळ यांच्या मदतीला आलं. छगन भुजबळ यांनी सर्वप्रथम या सर्व काळात देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतीची जवळची माणसं वाढवली. भुजबळ यांनी डिसेंबरमधील अधिवेशन संपल्यानंतर सागर बंगल्यावरती फडणवीसांची भेट घेतली, ना की अजित पवार यांची. आताही जेव्हा फडणवीस वर्षा बंगल्यावरती राहायला गेले तेव्हाही भुजबळ यांनी त्यांची भेट घेतली होती. या काळात अजित पवार यांनी त्यांची समजूत काढण्याचा फारसा काही प्रयत्न केलेला नाही.
बऱ्याचदा अजित पवारांनी नाशिक दौरे देखील केले, तिथे सभाही घेतल्या. आता उपमुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यात येणार म्हटल्यावरती तिथले आमदार, खासदार, नेते मंडळी उपस्थित राहणं भाग असतं. पण भुजबळ आणि दादांची तशी नाशिक दौऱ्यामध्ये एकत्र भेट अशी काही झाली नाही आणि हे एकदा नाही तर अनेक वेळा घडलं. त्यामुळे दादा आणि भुजबळांमधला दुरावा स्पष्ट दिसून येत होता. पण जसं की राष्ट्रवादी पक्ष नाराज होता, पण भाजप भुजबळांच्या पाठीशी होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच विश्वासात घेत भुजबळांनी मंत्रिपदाची माळ आपल्याच गळ्यात पाडून घेतल्याचं बोललं जातं. देवेंद्र फडणवीस यांना जवळ करत भुजबळांनी मंत्रिपदाची सेटिंग लावली. त्यामुळे अजित पवार यांनी डावललं असलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना सावरलं असं म्हणायला काही हरकत नाही. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.